असताना जर फोनमध्ये काही टेक्निकल समस्या झाली, आवाज ऐकू येत नसेल तर काय केलं पाहिजे? अनेकदा असं होतं की फोनवर आपण एका महत्त्वाच्या वरिष्ठ सिनियर व्यक्तीशी बोलत असतो, जी व्यक्ती आपल्या दृष्टीने खूप महत्त्वाची असते आणि अशा व्यक्तीच्या सोबत असलेल्या संवादामध्ये टेलिफोनची काहीतरी समस्या होते, रेंजचा प्रॉब्लेम येतो, आजूबाजूला मोठमोठे गोंगाट चालू असतात, समोरच्या व्यक्तीचा आवाज देखील अस्पष्ट येत असतो, तो कधी कधी ब्रेक होत असतो आणि अशा प्रसंगी आपल्याला त्या मोठ्या व्यक्तीला सांगता येत नाही पटकन, अशी वेळ काहींच्या बाबतीत येते. काही मंडळी अत्यंत इनोसंट असतात, त्या लोकांना समोरच्याला दुखवायचं नसतं, समोरून बोलणारा वरिष्ठ व्यक्ती जे बोलत असतो त्याला अडवायचं नसतं, परंतु कम्युनिकेशन हे पूर्ण होत नाही, कारण आपल्याला त्या वरिष्ठांचं अजिबात बोलणं ऐकू येत नसतं, आपल्याला त्यांचा संवाद जो होतोय त्यातले महत्त्वाचे मुद्दे कळत नसतात. कधी कधी आर्थिक विषय असेल तर त्यातल्या पैशांच्या आकड्यांच्या वेळेसच बरोबर रेंज पुढे मागं होते, आवाज ब्रेक व्हायला लागतो. कधी कधी एखाद्या महत्त्वाच्या तारखेबद्दल काही ती सांगत असताना तो आवाज ब्रेक व्हायला लागतो आणि समोरच्याला कल्पना नसते की तुम्ही या परिस्थितीत आहात. आणि म्हणून अशा टेक्निकल एरर्सच्या केसमध्ये स्पष्टपणे सांगणं अपेक्षित आहे की साहेब, sir, madam, sorry sir, please pardon, की आता आपण जे बोलत आहात ते काहीतरी आवाज ब्रेक होतोय, मी तुम्हाला लगेच फोन लावतो, कदाचित मी रेंजमध्ये नाहीये, अशी पडती बाजू घ्यावी लागते. समोरच्याला आपल्याला म्हणता येत नाही की तुमची रेंज नाहीये, कदाचित असंच म्हणावं लागतं की माझी रेंज नाहीये, मी आता फोन कट करू का सर, आणि लगेचच तुम्हाला मी फोन लावतो, सो that मला नीट ऐकू येईल. असं आपण विनम्रपणे परंतु स्पष्टपणे बोलणं अपेक्षित असतं. अनेकदा असं न बोलल्यामुळं आणि नुसतं अंधारामध्ये ज्याला म्हणता येईल की आवाज नीट कळत नाहीये, स्पष्ट कळत नाहीये, तरी हो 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 हा हा नक्की नक्की असं अधांतरी मोघम वरिष्ठांशी बोलणं हे चुकीचं होऊ शकतं, कारण त्या व्यक्तींच्या प्रत्येक शब्दाला महत्त्व आहे. ते काही आपल्याला इन्स्ट्रक्शन देत असतील आणि या इन्स्ट्रक्शन जर आपण ऐकू न येऊन सुद्धा हो हो म्हटलं तर पुढच्या कार्यवाहीमध्ये मग आपल्याला काही बोलता येण्याचा चान्स राहणार नाही. आणि म्हणून अत्यंत विनम्रपणे, व्यवस्थितपणे, सॉरी सर, जरा इथे एक थोडी समस्या आहे, मला आवाज नीट ऐकू येत नाहीये, कदाचित रेंज नसेल, मी तुम्हाला फोन कट करून लगेच फोन लावतो सर, अशा पद्धतीची एक विनंती वजा सूचना आपण जर त्यांना केली तर मग त्यांच्या लक्षात येतं, इथे ते रागू शकत नाहीत आपल्याला की बाबा टेक्निकल प्रॉब्लेम आहे. तर अशा पद्धतीने कम्युनिकेशनचा हा मुद्दा आपण सॉल्व्ह करायला हवा असं मला वाटतं. मी दररोज तुमच्याशी लाईव्ह येऊन कम्युनिकेशनमधले व्यावहारिक समस्या काय आहेत, प्रॉब्लेम्स काय आहेत याच्याबद्दल बोलणार आहे आणि आपण एकमेकांना ट्यून राहू. तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये काही सिच्युएशन सुद्धा मला सांगू शकता की या परिस्थितीत काय करावं, मी त्याची नक्कीच उत्तरं देईन. याच विषयावर माझ्या कार्यशाळा देखील चालतात आणि याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला अर्थातच वर्तमानपत्रातून मिळत असेल. धन्यवाद.